कोकणातील रिपब्लिकन नेते व्हि. के. जाधव यांचे निधन. रिपब्लिकन चळवळीतील नेते नागोठणे येथील व्हि. के. जाधव यांचे 78व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने आंबेडकरी बहुजन आणि धम्म चळवळीची अपरिमित हानी झाली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी आणि सून तसेच जावई, नातवंडे, पतवंडे असा मोठा परिवार आहे.
व्हि. के. जाधव यांच्या रूपाने आंबेडकर चळवळीतील कोहिनूर हिरा हरपला आहे, असे समाजातून बोलले जात आहे. राजकीय, सामाजिक चळवळीसाठी त्याग, समर्पण आणि दानशूरपणा जपणारे नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेल्याने चळवळ पोरकी झाल्याची भावना अंत्ययात्रेस उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.